नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar शुक्रवारच्या सिंहगडाची गोष्ट सांगतो. गडावरनं उतरायला मजा आली, गड चढायला मजा आली, पण सिंहगडावर अजिबात मजा आली नाही, अजिबात नाही. काय झालं, या शुक्रवारचं वैशिष्ट्य असं होतं की मी नवीन ट्रेकिंग पोल विकत घेतलेला. मी विकत घेतला माझ्याकरता, मी ट्रेकिंग पोल विकत घेतला. ट्रेकिंग पोलच्या विरुद्ध माझं मत होतं तो वापरू नये, निदान महा सह्याद्रीमध्ये तरी वापरू नये असं माझं ठाम मत होतं. पण स्वतः मी शेवटी ट्रेकिंग पोल विकत घेतला. तर या शुक्रवारी त्याचं उद्घाटन करायचं होतं, हा ही गोष्ट महत्त्वाची होती. आणि ऑब्व्हियसली मी चढताना ट्रेकिंग पोल वापरत नाही, पण उतरताना वापरतो. त्यामुळे सिंहगड उतरणं हे या शुक्रवारचं वैशिष्ट्य होतं. आणि उतरताना ट्रेकिंग पोलचा मला खूप उपयोग झाला, मी तो खूप एन्जॉय केला आणि ट्रेकिंग पोल घेतला हे बरं झालं, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे ट्रेकिंग पोल वापरण्यात काहीही कमीपणा नाहीये, दुस-, दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट, वयपरत्वे <laughs> वयपरत्वे जर ट्रेकिंग पोलचा आधार घेण्याची गरज असेल, आवश्यकता असेल, तर त्याच्यात कमीपणा मानण्याचं काही कारण नाही आहे, असं माझं मला मी बजावलं. तर झालं काय की उतरताना माझे जे मित्र आहेत ना, जयंत महाराव, तो त्यांचा ग्रुप मला भेटला. ते सगळे तसे सिनियर सिटीजन्स आहेत, पण एकदम फिट आहेत. ते नेहमी शुक्रवारी संध्याकाळी येतात, असे ते चार वाजता येतात, चार ते पाच वर, पाच ते सहा खाली, असं एक दोन तासाचा त्यांचा कार्यक्रम असतो तो. तर मला उतरायला पाच वाजलेत, ॲक्च्युली साडेपाच वाजले, तर त्यावेळेला मला ते भेटले उतरताना. मग काय, मी त्यांच्याबरोबर उतरलो आणि ते असे पटापट उतरतात ना, तसं मी त्यांच्याबरोबर पटापट उतरलो. म्हणजे सुरुवातीला मी त्यांच्याबरोबर होतो, नंतर मी त्यांच्या मागे मागे <laughs> हळूहळू मी त्यांच्या मागे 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 हो राहिलो. पण त्यांच्या नादानी, त्यांच्या पावलावर पाऊल टाकत, त्यांचा रिदम जेवढा मला झेपेल तेवढा त्या रिदमवर चालत चालत मी उतरलो. खूप मजा आली. म्हणजे माझ्या आयुष्यातला हा बेस्ट परफॉर्मन्स आहे, म्हणजे सध्याच्या आयुष्यातला असं म्हणावं लागेल ते. हो, साडेपाचला उतरायला सुरुवात केली आणि जवळजवळ साडेसहाला खाली येऊन पोचलेलो होतो. पाच एक मिनिटं कमीच होती. तर <coughs> खूप छान उतरलो. बरं, त्यांनी मला विचारलं की अरे काय तू चपला घालतो, बूट नाही घालत? मी म्हटलं नाही यार, चपला घालतो. तो मला अरे सेफ्टी करता बूट घालावं, पटपट उतरता येतो, चपलांनी खूप हळू उतरावं लागतं. मी म्हटलं अगदी खरं आहे, पण मला ह्याच्यापेक्षा जास्त वेगाने बूट घालून उतरणं झेपत नाही, माझ्या शरीराची बॉडी मला कंट्रोल करता येत नाही. ते म्हणजे कार कशी खूप वेगाने चालवताना आपल्याला कंट्रोल करता येत नाही ना, तसं ज्या वेगाने शरीर चालतं ते मला कंट्रोल करता येत नाही. त्यामुळे मला आपलं हळूहळू थोडं स्लो उतरलेलंच बरं आहे, म्हणून मी चपला घालतो, मला काय त्याच्यात प्रॉब्लेम नाही. तर असा मी चपला घालून त्यांच्यापेक्षा थोड्या कमी स्पीडनी पण त्यांच्या इतक्या सहजतेने मी सिंहगड उतरून आलो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्या आधीचे काही जे शुक्रवार होते त्याच्यामध्ये उतरताना जी मला भीती वाटत होती घसरून पडायची, ती भीती माझ्या बिलकुल मनात नव्हती. मी पाय अवघडून टाकले नाहीत, मी असे पाय सहज टाकत आलो. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट केली म्हणजे मी चपला घालून उतरलो. मागच्या वेळेला मी दोन्ही वेळेला अनवाणी उतरलेलो होतो, पण मी याला चपला घालून उतरलो. त्यामुळे चपला घालून मी सहज पाय टाकले. माझ्या चपलांना ग्रीप ग्रीप नव्हती, पण मला त्याचा काही फरक पडत नाही. मी व्यवस्थित अँगलमध्ये पाय टाकून ते सगळं शरीर ठेवून अतिशय सहजपणाने आणि पटपट उतरलो. ह्याचा मला खूप आनंद झाला. तर त्यामुळे उतरताना खूप मजा आली. आणि चढताना काय सांगू, अरे चढताना पहिली गोष्ट म्हणजे इतकी इंटरेस्टिंग माणसं भेटली. एक असं खूप दूर गावावरनं असं मराठवाड्यातनं वगैरे असं गड बघायला आलेले होते आपल्या अडीच वर्षाच्या बाळाला घेऊन. तिचं नाव संस्कृती बरं का. तो अडीच वर्षाच्या बाळाला घेऊन आले ते. आणि त्या बाळाला ॲक्च्युली उतरायचं होतं, पण बाबा उतरू देत नव्हते. ते म्हणत नाही, कडे कडेवरनच मी तुला घेऊन जातो. तर अशा या संगीता नावाच्या छोट्या बाळाला घेऊन ते खूप क्यूट कपल आलेलं होतं. त्याच्यानंतर एक पुण्यातलं कॉलेजमधलं कपल होतं, खूप छान होतं ना. मी जरा थांबतो, तिकडनं गप्पा मारत लोक चाललेले आहेत म्हणून मी जरा थोडा वेळ थांबतो.
करतो तसं म्हणून ते बोललोच नाही गं बस.
त्याच्यानंतर बारावीची परीक्षा झालेली, कॉलेजची परीक्षा झालेली, अशी तरुण मुलांची मुलांचे ग्रुप्स भेटले. त्यांचा तो काय उत्साह, वा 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 वा, असे मजेत सगळेजण चढत होते. तर त्यांचे फोटो काढले, त्यांनी माझे फोटो काढले आणि असे मजेत गेलो. बरं, हवा पण सुंदर होती, पावसाळी होती पण ढग नव्हते, सूर्य होता पण तापलेला नव्हता. आणि मी चढायला किती वाजता सुरुवात केली माहिती आहे? अरे मी उशिरा उठलो, साडे अकराला सुरुवात केली चढायला, साडे अकराला. पण साडे अकराला सुद्धा स- अजिबात ऊन तापलेलं नव्हतं, प्रसन्न हवा होती, छान वारं होतं, पांढरे ढग होते, निळं आकाश होतं, असं छान छान वातावरण होतं. तर त्यामुळे त्या सुंदर वातावरणामध्ये तरुणांच्या सहवासात चढायला अतिशय मजा आली. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मी त्यांचे फोटो काढले, त्यांनी माझे फोटो काढले. माझ्या फोटोमध्ये अर्थातच त्या दिवशी मी माझी नवीन माझा नवीन ट्रेकिंग पोल घेतलेला असल्यामुळे प्रत्येक फोटोमध्ये माझा ट्रेकिंग पोल झळकत होता. त्या मुलांनाही गंमत वाटली हा, की बाबा किंवा आजोबा किंवा काका या वयात सुद्धा काय पोरकटपणा करतात, अशी ऍक्शन तशी ऍक्शन. <laughs> अरे बापरे. पण मी काय त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही, मी माझा पोरकटपणा चालू ठेवला. <laughs> अरे बापरे. फक्त मी एक मुलगी मला म्हणाली की आजोबा, मी तिला म्हटलं की अरे आजोबा नको म्हणू यार, काका म्हण. तर ती मला काय म्हणाली माहितीये का, काका श्री. <laughs> तर अशी मजा आली चढायला. पण वर गडावर गेल्यानंतर काय झालं, मी पागेपाशी गेलो ना, तर पागेच्या समोरचं जे कोंढाणेश्वर हॉटेल आहे त्याच्या बाहेरचा जो चौथरा आहे, अतिशय पॉप्युलर चौथरा आहे तो. तिथे लोक खात पीत बसतात आणि तिथे तिथून पुणे दरवाजा आणि पार कात्रजपर्यंतचा जो डोंगराचा व्ह्यू आहे ना, तो अतिशय सुंदर व्ह्यू दिसतो. तिथून लोक आपले ग्रुप फोटो वगैरे काढतात आणि तिथून ते निसर्ग सौंदर्य बघत कांदा भजी पिठलं भाकरी खात असे सगळ्या फॅमिलीज तिथे नेहमी बसलेल्या असतात.
आणि तिथे इलेक्ट्रिक पॉइंट आहे, त्या इलेक्ट्रिक पॉइंटवर आपल्याला मोबाईल पण चार्ज करता येतो. असं सर्व अर्थाने तो अतिशय उपयुक्त आणि सुंदर चौथरा पूर्ण तोडून टाकलेला होता, पूर्ण तोडलेला, उद्ध्वस्त केलेला होता, नष्ट केलेला होता. ते बघून मला इतकं वाईट वाटलं की काय विचारू नका. आणि तिथून जरा पुढे नजर जाते तर काय, त्यांचं ते जे शिवसृष्टी होतं ना, शिवसृष्टीची जी बिल्डिंग होती ना, ती सुद्धा अशी ड्रिलिंग मशीननी पाडण्यात येत होती. मला माहिती होतं की मागच्या शुक्रवारी गड बंद होता कारण अतिक्रमण हटवायचं होतं, पण त्या अतिक्रमणामध्ये कोंढाणेश्वर हॉटेलचा हा चौथरा आणि ती शिवसृष्टीची बिल्डिंग सुद्धा तोडली जाईल अशी मला अजिबात कल्पना नव्हती. का नव्हती? कारण मागच्या वर्षी जेव्हा फॉरेस्टनी अतिक्रमण हटवलेलं होतं त्यावेळेला या गोष्टींना धक्का नव्हता लावलेला, पण यावेळेला फक्त ते कोंढाणेश्वर हॉटेल शिल्लक राहिलं, पण बाकी सगळं तोडून टाकलं. का ते काही कळेना, पण कळलं तरी उपयोग काय ना, ते सगळं तोडलेलं बघून मला अतिशय वाईट वाटलं. इतकं वाईट वाटलं ना की त्याच वेळेला तिकडनं पूर्वेकडनं कात्रजच्या डोंगरावरनं असं ढग आले, काळे भोर, आकाश असं काळ्या ढगांनी भरून गेलं, सगळं अंधारून आलं आणि प्रचंड प्रचंड मुसळधार पाऊस सुरू झाला. <laughs> खरं तो पाऊस म्हणजे टिपिकल सिंहगडचा असा बेफाम करणारा पाऊस. तो त्याच्यामध्ये असं मन म्हणजे प्रचंड प्रफुल्लित, आनंदित, असं चेव यायला पाहिजे ना, पण अजिबात आनंद झाला नाही. कारण ही सगळी तोडफोड बघून मन इतकं उदास झालेलं होतं की त्या पावसाची सुद्धा मजा एन्जॉय करू शकलो नाही. बरं, एक गोष्ट लक्षात आली की फॉरेस्टचं मागच्या वर्षी जे अतिक्रमण झालेलं होतं तर त्याच्यामध्ये न तोडलेल्या गोष्टी बहुतेक यावेळेला तोडल्या आहेत असा काही अंदाज आला, म्हणून घाईघाईने पुढे गेलो तो तोफेपाशी. अरे तिथे ते जे मी नेहमी जे समृद्धी हॉटेल आहे ना तोफेच्या इथे, माझं ते आवडतं हॉटेल आहे, तर ते हॉटेल, त्यांचं घर तेही सगळं तोडून टाकलेलं. ते घर तर अक्षरशः लहानपणापासून तिथे, लहानपणापासून म्हणजे अगदी डॉक्टर पटवर्धनांच्या बरोबर जेव्हा गडावर जायचो ना तेव्हापासून ते घर तिथे बघितलेलं आहे, ते सुद्धा तोडून टाकलेलं. बाप रे. मग खाली जाऊन बघितलं तर मध्ये या फॉरेस्टने जो फुटबॉल केलेला होता ना, म्हणजे असं मध्ये जागा ठेवून असा गोल सगळीकडनं ते जे कांदा कांदा भजी पिठलं भाकरीचे स्टॉल लावलेले होते, ते सगळे स्टॉल उद्ध्वस्त केलेले, सफाचट, पार चाटून पुसून सगळं मोकळं. तिथे एकही झोपडी नव्हती, एकही दही ताकवाली किंवा कांदा भजी पिठलं भाकरीवाली नव्हती, कुणीही नव्हतं, सगळं असं ओसाड भकास. माय गॉड, एवढी वर्ष त्यांचं खाऊन त्यांच्याबरोबर दर शुक्रवारी एक दिवस घालवून त्यांच्या बरोबर असं एक घट्ट नातं निर्माण झालेलं होतं आणि ते कुणीही तिथे नव्हतं, सगळं भकास झालेलं. बरं मला माहिती आहे ते त्यांचं उपजीविकेचं साधन आहे आणि ते सगळं उद्ध्वस्त केलेलं आहे. अक्षरशः डोळ्यात पाणी आलं. पण आता कर्तव्य म्हणून गडावर, सिंहगडावर गेल्यानंतर तानाजी कड्यावर जायला पाहिजे, कलावंतिणीच्या बुरुजावर जायला पाहिजे, म्हणून कर्तव्य म्हणून फक्त तिथे गेलो. पाऊस उघडलेला होता, आकाश परत निळं भोर झालेलं होतं, पांढरे शुभ्र ढग असे दरीत उतरलेले होते. अतिशय सुंदर प्रसन्न वातावरण होतं, वारा सुद्धा असा मंद वाहत होता, इतकं सुंदर वातावरण होतं. तर या वातावरण वातावरणामध्ये खरं तर तिथे किती वेळ बसू असं होतं, पण मन इतकं खट्टू झालेलं होतं ना की तिथे जास्त वेळ थांबवलं नाही.
या गडावर आणखीन थांबण्यात अर्थ नाही असं वाटून उतरून आलो. पण उतरताना बरं झालं, महादेव जयंत महा जयंत महारावचे सगळे मित्र भेटले आणि त्यांच्यामुळे उतरायला मजा आली, म्हणून निदान शुक्रवारचा शेवट तरी नीट झाला. उतरल्यानंतर फक्त आता एकच इच्छा मनामध्ये आहे की पुरातत्व खातं आणि फॉरेस्ट खातं आणि टुरिझम डिपार्टमेंट असं सगळं मिळून हे जे या गडावर गडाच्या आसपास राहणारे सगळे जे लोक आहेत त्यांचं हे जे उपजीविकेचं साधन आहे तर त्याची काहीतरी नीट व्यवस्था लावतील, है ना, नीट व्यवस्था. त्यांना पिठलं भाकरी कांदा भजी तयार करून लोकांना विकून आपली उपजीविका सन्मानाने कमावता येईल. आणि गडावर येणारे जे हजारो लोक आहेत, हजारो लोक फॅमिली बरोबर लहान मुलापासून आजी आजोबांना घेऊन येणारे जे लोक आहेत ना, त्यांची गडावर आल्यानंतर खाण्यापिण्याची व्यवस्थित सोय होईल अशी व्यवस्थ अशी व्यवस्था हे तिघही लोक मिळून लवकरच करतील अशी आशा आहे.